जत तालुक्यातील पासष्ट गावांना वरदान ठरणाऱ्या विस्तारित म्हैसाळ योजनेला निधी महायुती सरकारने दिला आहे. कामाला सुरुवात सुद्धा झाली आहे. त्यामुळे जत तालुक्यातील आता एकही गाव पाण्यापासून वंचित राहणार नाही. यापुढील काळात तालुक्याचा विकास गतीने होण्यासाठी भाजप व महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करा, असे आवाहन भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केले. जत तालुक्यातील विविध गावात आयोजित प्रचारसभेत ते बोलत होते. भाजपा महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत तालुक्यातील विविध गावात प्रचार दौरा केला. रावळगुंडवाडी, उमराणी, सोन्याळ, उटगी, सुसलाद, सोनलगी या गावात झालेल्या प्रचारसभांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. या प्रसंगी जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे म्हणाले की केंद्रात भाजपचे सरकार गतीने देशाचा विकास करत आहे. तसेच सध्याच्या महायुती सरकारने जत तालुक्यातील पाणी योजना पूर्ण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी दिला आहे. आम्ही प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी भेट दिली असून या योजनेच्या कामाला गती आली आहे. लवकरच ही विस्तारित म्हैसाळ योजना पूर्ण होऊन वंचित पासष्ट गावांना पाणी मिळणार आहे. त्यामुळे मतदारांनी कोणत्याही विरोधकांच्या भूलतापांना बळी पडू नये. विजयाची हॅट्रिक करण्यासाठी खासदार संजय काका पाटील यांना तालुक्यातून मोठे मताधिक्य देण्याचे आवाहन शेवटी जमदाडे यांनी केले. केंद्रीय सिमेंट बोर्डाचे संचालक डॉक्टर रवींद्र अरळी, जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, भाजपा जिल्हा उद्योग आघाडी अध्यक्ष संजय कुमार तेली, माजी जिल्हा परिषद सदस्य अप्पासाहेब नामत, माजी पंचायत समिती सदस्य शिवाप्पा तावशी, डॉक्टर सार्थक इट्टी, चंद्रकांत गुड्डोडगी, सरपंच लक्ष्मण जक जखगोंड, अनिल पाटील व भाजप महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.